नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय मानसशास्त्र प्रकरण 5वे भावना. आज आपण भावना या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत, परंतु तो स्वाध्यायाच्या माध्यमातून करणार आहोत. स्वाध्यायातील प्रश्नांची उत्तरे अगदी व्यवस्थित आणि पद्धतशीरपणे सोडवून घेणार आहोत. त्यातून आपल्याला भावना या प्रकरणाचा जास्तीत जास्त अभ्यास होईल याचा विचार करून स्वाध्यायातील प्रश्नांची उत्तरे सोडवलेली आहेत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिलं विधान, रिकामी जागा म्हणजे शारीरिक उत्तेजना, आविर्भावात्मक वर्तन, विचार या सर्वाचे संयोजन होय. पर्याय प्रतिसाद, प्रतिक्रिया, भावना. उत्तर आहे भावना. तर हेच उत्तर आपण पूर्ण विधानामध्ये लिहूयात. भावना म्हणजे शारीरिक उत्तेजना, आविर्भावात्मक वर्तन, विचार या सर्वांचे संयोजन होय. दुसरं विधान आहे, जेम्स लँगच्या मते प्रथम रिकामी जागा निर्माण होते व नंतर आपण भावना अनुभवतो. पर्याय शारीरिक उत्तेजना, 2 भावना, 3 विचार. उत्तर आहे शारीरिक उत्तेजना. जेम्स लँगच्या मते प्रथम शारीरिक उत्तेजना निर्माण होते व नंतर आपण भावना अनुभवतो. तिसरं विधान आहे, भावना या इतरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी रिकामी जागा म्हणून वापरल्या जातात. पर्याय शास्त्र, मार्ग, संधी. या शास्त्र या ठिकाणी कदाचित टायपिंग मिस्टेक झालेली असेल, त्या ठिकाणी शस्त्र पाहिजे होते. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शस्त्र. भावना ह्या इतरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी शस्त्र म्हणून वापरल्या जातात. चौथं विधान, जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीस तुमचे
शोषण करण्यास
परवानगी देतात तेव्हा तुम्ही रिकामी जागा बळी असतात. पर्याय भावनिक, शारीरिक, सामाजिक. उत्तर आहे भावनिक. जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीस तुमचे शोषण करण्यास परवानगी देतात तेव्हा तुम्ही भावनिक बळी असता. पाचवं विधान, व्यायामामुळे शरीरात रिकामी जागा स्राव वाढून उत्साह वाढतो. पर्याय इंडोमार्फिन, थायरॉक्सिन, इन्शुलिन. उत्तर आहे इंडोमार्फिन. व्यायामामुळे शरीरात इंडोमार्फिन स्राव वाढून उत्साह वाढतो. अशा प्रकारे प्रश्न पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, विसंगत शब्द ओळखून त्यामागील कारण स्पष्ट करा. खाली काही शब्दांचे गट दिले आहे, त्या गटामधून आपल्याला एक शब्द विसंगत ओळखायचा आहे, वेगळा शब्द ओळखायचा आहे आणि तो शब्द वेगळा का आहे याचे थोडक्यात कारण लिहायचे आहे. तर पहिला शब्दांचा गट आहे प्रशंसा, तिरस्कार, स्वीकृती, विश्वास. या शब्दांच्या गटामध्ये विसंगत शब्द आहे तिरस्कार. कोणता शब्द आहे विसंगत? तिरस्कार. तिरस्कार हा शब्द वेगळा आहे. तर विसंगत शब्दामागील कारण आहे तिरस्कार सोडून इतर सर्व भावना सकारात्मक आहेत. तिरस्कार ही नकारात्मक भावना आहे आणि प्रशंसा, स्वीकृती, विश्वास ह्या सकारात्मक भावना आहेत, म्हणून तिरस्कार हा शब्द विसंगत आहे. दुसरा शब्दांचा गट आहे लाथ मारणे, दुर्लक्षित करणे, ढकलणे, ओरडणे. या शब्दांच्या गटामध्ये विसंगत शब्द आहे दुर्लक्षित करणे. दुर्लक्षित करणे हा शब्द का विसंगत आहे? तर विसंगत शब्दामागील कारण आहे दुर्लक्षित करणे सोडून इतर सर्व रागाची शारीरिक सूचके आहेत. लाथ मारणे, ढकलणे, ओरडणे यामुळे काय होतं, आपल्या शरीराला सूचना मिळते. आणि दुर्लक्षित करणे म्हणजे ही एक आपली भावनिक आहे, मानसिक प्रक्रिया आहे की जाऊ दे, दुर्लक्षित कर, म्हणून दुर्लक्षित करणे हा काय आहे, विसंगत शब्द आहे. तिसऱ्या शब्दांचा गट आहे पुनर्मूल्यांकन, बोलणे, प्रतिसाद, शिथिलीकरण. या शब्दांच्या गटामध्ये विसंगत शब्द आहे बोलणे. बोलणे म्हणजे प्रतिक्रिया. एक व्यक्ती बोलते का? नाही, कोणीही दोन व्यक्ती बोलतात, म्हणून विसंगत शब्द आहे बोलणे. तर विसंगत शब्दामागील कारण आहे बोलणे म्हणजेच प्रतिक्रिया सोडून इतर तंत्रे ही राग व्यवस्थापनाची प्रभावी तंत्रे आहेत. चौथा शब्दांचा गट आहे ध्यान, सामाजिक कार्य, सहानुभूती, छंदाची जोपासना. उत्तर, विसंगत शब्द आहे सहानुभूती. विसंगत शब्दामागील कारण आहे सहानुभूती सोडून इतर सर्व मानसिक सदृढता संवर्धनाची तंत्रे आहेत. ध्यान, सामाजिक कार्य, छंदाची जोपासना हे काय आहेत? तर मानसिक सदृढता संवर्धनाची तंत्रे आहेत. सहानुभूती आहे का? नाही, म्हणून विसंगत शब्द आहे सहानुभूती.
अशा प्रकारे प्रश्न दुसरा, विसंगत शब्द ओळखून त्यामागील कारण स्पष्ट करा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, जोड्या लावा. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहेत. अ गटामधील जोड्या आहेत सुख, पॉल अर्कमव, राग, भीती, दुःख, राग व्यवस्थापन. आणि ब गटामधील जोड्या आहेत मूलभूत भावना, लढा वा पळा, प्रतिक्रिया, सकारात्मक भावना, उदासीनता, शिथिलीकरण, ताण व्यवस्थापन. ह्या प्रश्नामधील जोड्या आहेत त्या विसंगत आहेत, त्या आपल्याला व्यवस्थित जुळवून लिहायच्या आहेत. तर पहिली जोडी आहे सुख. सुख या शब्दाची जोडी लागते सकारात्मक भावना. सुख हे काय आहे? सकारात्मक भावना आहे. दुसरी जोडी आहे पॉल अर्कमन. पॉल अर्कमन याची जोडी लागते मूलभूत भावना. तिसरी जोडी आहे राग. राग याची जोडी लागते ताण व्यवस्थापन. चौथी जोडी आहे भीती. भीती या शब्दाची जोडी लागते लढा वा पळा प्रतिक्रिया. भीती म्हणजे भीती जर वाटली तर एकतर लढा नाही तर पळा. पाचवी जोडी आहे दुःख. दुःख या शब्दाची जोडी लागते उदासीनता. दुःख झाल्यानंतर आपण काय होतो? उदासीन होतो. आणि सहावी जोडी आहे राग व्यवस्थापन. राग व्यवस्थापन याची जोडी लागते शिथिलीकरण. अशा प्रकारे प्रश्न तिसरा जोड्या लावा हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भावनिक सदृढतेचे सहज निरीक्षण करता येत नाही. हे विधान बरोबर आहे. भावनिक सदृढतेचे सहज निरीक्षण करता येत नाही हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान, सकारात्मक भावना व्यक्तीमध्ये उत्साह निर्माण करतात. हे सुद्धा बरोबर आहे. हे विधान बरोबर आहे की सकारात्मक भावना व्यक्तीमध्ये उत्साह निर्माण करतात, विधान बरोबर आहे. तिसरं विधान, स्वतःच्या हिताचा विचार करणे अपराधीपणाचे वाटले पाहिजे. हे विधान चूक आहे. असं आहे की का की स्वतःच्या हिताचा विचार करणे हे अपराधीपणाचे काहीच नाही याच्यात. विधानामध्ये काय दिलं की हे अपराधीपणाचे वाटले पाहिजे, म्हणून हे विधान चूक आहे. आणि चौथं विधान, राग ही नकारात्मक मूलभूत भावना आहे. उत्तर आहे बरोबर. हे विधान बरोबर आहे की राग ही नकारात्मक मूलभूत भावना आहे, हे विधान बरोबर आहे. अशा प्रकारे प्रश्न चौथा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे.
प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे 35 ते 40 शब्दात लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, चेहऱ्यावरील प्रतिसाद गृहीतक स्पष्ट करा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, चेहऱ्यावरील प्रतिसाद गृहीतक स्पष्ट करा. उत्तर, चेहऱ्यावरील प्रतिसाद गृहीतकानुसार आपल्या चेहऱ्यावरील अभिव्यक्ती म्हणजेच हावभाव आपल्या मेंदूला अभिप्राय म्हणजे प्रतिभरण देतात. चेहऱ्यावरील अभिव्यक्तीमुळे केवळ आपल्या भावना अधिक स्पष्ट होतात असे नाही, तर चेहऱ्यावरील अभिव्यक्ती संबंधित भावनेचे कारणही ठरतात. म्हणजेच चेहऱ्यावरील आविर्भाव केवळ आपल्या भावनांचा परिणाम नाहीत, तर ते भावनांवर प्रभाव पाडण्यासाठीही सक्षम आहेत. उदाहरण, हसतमुख राहिल्यास आपल्याला अधिक आनंदी वाटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे चेहऱ्यावरील प्रतिसाद गृहीतक स्पष्ट करता येते. दुसरा प्रश्न, व्यक्ती सामाजिक उपेक्षेचा म्हणजेच बहिष्काराचा सामना केव्हा करते? उत्तर, व्यक्तीला जेव्हा अशाब्दिक भावनिक गैरवर्तनाचा अनुभव येतो तेव्हा व्यक्ती सामाजिक उपेक्षेचा म्हणजेच बहिष्काराचा सामना करते. सामाजिक व्यवहारात इतरांनी दुर्लक्ष करणे, अबोला धरणे, असहकार्य करणे इत्यादी सर्व बाबतीत व्यक्तीला सामाजिक उपेक्षेला किंवा बहिष्काराला सामोरे जावे लागते. तिसरा प्रश्न, रागाची अभाषिक सूचके उदाहरणासहित स्पष्ट करा. उत्तर, चेहऱ्यावरील हावभावातून अपमान होणे, उपेक्षा होणे, नाकारले जाणे, समोरील व्यक्तीने कपाळावर आठ्या पाडणे, समोरच्याने चेहऱ्यावर कुत्सित भाव आणणे, तिरस्कार करणे, नकारात्मक देहबोली दर्शवणे ही रागाच्या अभाषिक सूचकांची उदाहरणे आहेत. उदाहरण, मोहन बोलत असताना रुपेशने विनाकारण त्याच्याकडे तिरस्काराच्या नजरेने पाहिल्यामुळे मोहनला रुपेशचा राग आला. अशा प्रकारे रागाची अभाषिक सूचके उदाहरणासहित स्पष्ट करता येतात. चौथा प्रश्न, भावनिक सदृढतेचे घटक स्पष्ट करा. उत्तर, भावनिक परिस्थितीत भावनांचे व्यवस्थापन करण्याचे व वर्तनावर परिणामकारकरित्या नियंत्रण ठेवण्याचे कौशल्य म्हणजे भावनिक सदृढता होय. आजच्या स्पर्धेच्या युगात ताणतणावांचे प्रमाण वाढलेले असल्यामुळे स्वस्थ व निर्मितीक्षम जीवन जगण्यासाठी भावनिक सदृढता राखणे अत्यंत गरजेचे आहे. भावनिक सदृढता राखण्यासाठी शारीरिक उदाहरण व्यायाम करणे, भावनिक उदाहरण आनंद देणारे छंद जोपासणे व सामाजिक उदाहरण इतरांशी परिणामकारक नातेसंबंध जोडणे पातळीवरील उपाय उपयुक्त ठरतात. भावनिक सदृढतेमुळे ताणाशी समायोजन साधणे, स्वनियमन करणे, समाधानाने जीवन जगणे शक्य होते. अशा प्रकारे भावनिक सदृढतेचे घटक स्पष्ट करता येतात. आणि प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे 35 ते 40 शब्दात लिहा. हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण करता येतो. प्रश्न सहावा, तुलनात्मक फरक स्पष्ट करा. तुलनात्मक फरक स्पष्ट करण्यासाठी पहिला प्रश्न आहे सुख दुःख. उत्तर, सुख ही सकारात्मक मूलभूत भावना आहे. या उलट दुःख ही नकारात्मक मूलभूत भावना आहे. सुख या भावनेचा समाधान आणि आनंद या भावनांशी आणि मानसिक स्वास्थ्याशी संबंध आहे. या उलट दुःख या भावनेचा चिंता, नैराश्य इत्यादी भावनांशी व मानसिक अस्वास्थ्याशी संबंध आहे. अशा प्रकारे सुख दुःख यामध्ये तुलनात्मक फरक स्पष्ट करता येतो. दुसरा प्रश्न आहे जेम्स लँग सिद्धांत, कॅनन बार्ड सिद्धांत. उत्तर, विल्यम जेम्स व कार्ल लँग यांनी स्पष्ट केलेल्या जेम्स लँग सिद्धांतानुसार प्रथम शारीरिक उत्तेजना निर्माण होते व त्यानंतर आपण भावना अनुभवतो. या उलट वॉल्टर कॅनन व फिलिप बार्ड यांनी स्पष्ट केलेल्या कॅनन बार्ड सिद्धांतानुसार शारीरिक उत्तेजना व भावनानुभव एकाच वेळी निर्माण होतात. जेम्स लँग सिद्धांतानुसार आपण आधी रडतो व नंतर दुःखाची भावना निर्माण होते. या उलट कॅनन बार्ड सिद्धांतानुसार रडणे व दुःखाचा भावनानुभव या दोन बाबी एकाच वेळी घडून येतात. अशा प्रकारे जेम्स लँग सिद्धांत आणि कॅनन बार्ड सिद्धांत यामध्ये तुलनात्मक फरक स्पष्ट करता येतो. आणि प्रश्न सहावा, तुलनात्मक फरक स्पष्ट करा या ठिकाणी पूर्ण करता येतो. प्रश्न सातवा, 50 ते 60 शब्दात टिपा लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे भावनिक गैरवर्तनाचे धोकादायक सूचके, कंसामध्ये दिला आहे लाल निशाण. उत्तर, इतरांना भावनिक इजा पोचवण्यासाठी केलेले वर्तन म्हणजे भावनिक गैरवर्तन होय. भावनिक गैरवर्तनाची अनेक धोकादायक सूचके आहेत. भावनिक गैरवर्तनाची सूचके तुम्ही भावनिक गैरवर्तनाला बळी पडण्याची शक्यता आहे का हे तपासून पाहण्यासाठी उपयुक्त ठरतात. काही महत्त्वाची भावनिक गैरवर्तनाची धोकादायक सूचके पुढीलप्रमाणे आहेत.
तुम्ही दुसऱ्यांसाठी स्वतःच्या गरजांकडे सातत्याने दुर्लक्ष करता. नेहमी दुसऱ्यांना समाधानी करण्याचा प्रयत्न करता. इतरांसाठी त्याग करूनही त्याप्रमाणे त्यांचा तुम्हाला प्रतिसाद मिळत नाही. इतर व्यक्तींना वाईट वाटू नये म्हणून तुम्ही स्वतःच्या भावनांचे दमन करता. स्वतःच्या हिताचा विचार केल्यास तुम्हाला अपराधीपणाची वाटते. लोक आपल्याशी भावनिक गैरवर्तन करतात कारण आपण त्याच लायकीचे आहोत असे तुम्हाला वाटते. कुणीही तुमच्याबरोबर राहू इच्छित नाही असे तुम्हाला ठामपणे वाटते. अशा प्रकारे भावनिक गैरवर्तनाची धोकादायक सूचके किंवा लाल निशाण यावर टीप लिहिता येते. दुसरी टीप आहे प्लुटचिकचा भावनांचा आराखडा. उत्तर, प्लुटचिक यांनी मूलभूत भावना आणि मिश्र भावना स्पष्ट करणारे भावनांचे चक्र स्पष्ट केले. प्लुटचिक यांनी त्यांच्या भावनांच्या चक्रात एकूण 8 मूलभूत भावना मांडल्या. प्लुटचिक यांनी प्रत्येक प्राथमिक भावनेला विरुद्ध भावना असतात असे मत मांडले. उदाहरण, दुःख या मूलभूत भावनेच्या विरुद्ध भावना आनंद होय. प्लुटचिक यांनी असे स्पष्ट केले की एकाच प्राथमिक भावनेच्या वेगवेगळ्या तीव्रतेच्या छटा असतात. उदाहरण, राग या मूलभूत भावनेच्या अतिउच्च पातळीची भावना म्हणजे संताप होय आणि कमी तीव्रतेच्या पातळीची भावना म्हणजे त्रस्तता होय. प्लुटचिक यांनी असेही मत मांडले की दोन मूलभूत भावनांच्या मिश्रणाने मिश्र भावना निर्माण होतात. उदाहरण, आनंद आणि अपेक्षा या भावनांच्या मिश्रणातून आशावादाची भावना निर्माण होते. अशा प्रकारे प्लुटचिकचा भावनांचा आराखडा लिहिता येतो. तिसरी टीप आहे राग. उत्तर, नावड किंवा असमाधान व्यक्त करणारी प्राथमिक नैसर्गिक किंवा मूळ भावना म्हणजे राग होय. सर्वसाधारणपणे स्वतःच्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडत नसल्यास व्यक्तीला राग येतो. शाब्दिक कारणांमुळे, सूचकांमुळे, उदाहरण टीका झाल्याने, अशाब्दिक कारणांमुळे, सूचकामुळे, उदाहरण नाकारले गेल्याने आणि शारीरिक कारणांमुळे व सूचकामुळे, उदाहरण शारीरिक हल्ला झाल्याने व्यक्तीला राग येऊ शकतो. रागाच्या कारणांचा शोध घेणे, प्रतिक्रियांवर नियंत्रण ठेवणे, स्वसंवाद वाढवणे, रागावरील नियंत्रण ही स्वतःची जबाबदारी मानणे, शिथिलीकरण तंत्र, प्रतिसाद तंत्र इत्यादी तंत्रे राग नियंत्रणात उपयुक्त ठरतात.
अशा प्रकारे राग यावर सविस्तर टीप लिहिता येते. चौथी टीप आहे भावना व्यवस्थापन. उत्तर, भावनांचे व्यवस्थापन ही एक कला व त्याचबरोबर एक शास्त्र देखील आहे. भावनांचे व्यवस्थापन हे महत्त्वाचे जीवनकौशल्य आहे. स्वतःच्या भावना ओळखून त्या योग्य प्रकारे व्यक्त करणे म्हणजे भावनांचे व्यवस्थापन होय. भावनिक बुद्धिमत्ता अधिक प्रमाणात असणाऱ्या व्यक्तींना परिणामकारकरित्या भावनांचे व्यवस्थापन करणे शक्य होते. काही प्रसंगी भावना ह्या विचारांवर कुरघोडी करतात व परिणामी अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे भावनांचे व्यवस्थापन अत्यावश्यक ठरते. अशा प्रकारे भावना व्यवस्थापन यावर टीप लिहिता येते. पाचवी टीप आहे भावनिक सदृढतेचे फायदे. उत्तर, भावनिक सदृढतेमुळे व्यक्तीची ताण हाताळण्याची क्षमता वाढते. भावनिकदृष्ट्या सदृढ व्यक्ती स्वतःच्या भावनांवर व त्याद्वारे स्वतःच्या वर्तनांवर नियंत्रण ठेवू शकतात. भावनिक सदृढतेमुळे भावनिकदृष्ट्या सदृढ व्यक्ती सकारात्मकता अनुभवतात, परिणामी त्यांची कार्यक्षमता वाढते. भावनिक सदृढतेमुळे सर्जनशीलता वाढते, जीवनातील नाविन्यपूर्ण अनुभव घेण्याची इच्छा वाढते. भावनिक सदृढतेमुळे इतरांबरोबर घनिष्ठ स्वरूपाचे मैत्रीचे संबंध जोडता येतात. समाजोपयोगी उपक्रमात सक्रियपणे योगदान देता येते. अशा प्रकारे भावनिक सदृढतेचे फायदे यावर टीप लिहिता येते. आणि प्रश्न सातवा, 50 ते 60 शब्दात टिपा लिहा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण करता येतो. प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची 50 ते 60 शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, राग व्यवस्थापनाच्या विविध दृष्टिकोन वापरून तुम्ही अनुभवलेली केस स्टडी स्पष्ट करा. उत्तर, उदाहरण केस स्टडी, संदीपला छोट्या छोट्या गोष्टीमुळे राग येत असे व त्याची मित्राबरोबर सतत भांडणे होत असत. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे शिथिलीकरण. संदीपने शिथिलीकरण व प्रतिसाद या तंत्राचा वापर केला. शिथिलीकरण तंत्राचा वापर केल्याने संदीपला स्वतःच्या शाब्दिक व शारीरिक आक्रमकतेवर व परिणामी रागावर नियंत्रण ठेवण्यात यश आले. दुसरा आहे प्रतिसाद. संदीपने त्याला नेमक्या कोणत्या गोष्टीचा राग येतो याची मित्रांना स्पष्ट जाणीव करून दिल्यामुळे त्याच्या या प्रतिसादाने मित्रांनी त्यांचे वागणे बदलले व त्यामुळेही संदीपला राग व्यवस्थापन करण्यात यश आले. अशा प्रकारे राग व्यवस्थापनाचे विविध दृष्टिकोन वापरून तुम्ही अनुभवलेली केस स्टडी स्पष्ट करू शकता.
दुसरा प्रश्न, रागामध्ये मेंदू कसे कार्य करतो? उत्तर, मेंदूचा बाहेरील वरचा भाग म्हणजेच सेरेब्रल कॉर्टेक्स, प्रमस्तिष्क बाह्यांग हा तुलनेने कालांतराने विकसित झालेला आहे. मेंदूच्या या भागाद्वारे विचार करणे, निर्णय घेणे इत्यादी कामे पार पाडली जातात. मेंदूचा लिंबिक सिस्टीम जालमय यंत्रणा हा भाग खूप अगोदर विकसित झालेला आहे. लिंबिक सिस्टीम या भागात भावनिक नियंत्रणाचे केंद्र असते. त्यामुळे जेव्हा व्यक्तीला एखादा भावनानुभव येतो, उदाहरण राग, तेव्हा मेंदूचा लिंबिक सिस्टीम हा भाग अगोदर सक्रिय होतो. मेंदूच्या लिंबिक सिस्टीम या भागातील ॲमॅगडाला बदामी केंद्र या भागात भावनिक स्मृती साठवून ठेवलेली असते. जेव्हा प्राप्त माहिती अतिभावनिक स्वरूपाची असते तेव्हा ॲमॅगडाला हा भाग संबंधित भावनिक माहिती लिंबिक सिस्टीम या भागाकडे पाठवतो. परिणामी व्यक्ती मागचा पुढचा विचार न करता माहिती सेरेब्रल कॉर्टेक्स या भागाकडे पाठवली न गेल्यामुळे अतिटोकाच्या भावनिक प्रतिक्रिया जसे की आरडाओरडा करणे, किंचाळणे, हातपाय आपटणे इत्यादी देते. अशा प्रकारे रागामध्ये मेंदू कसे कार्य करतो याविषयी आपण थोडक्यात माहिती बघितली आहे. तिसरा प्रश्न, मित्राने केलेल्या भावनिक गैरवर्तनाला तोंड देण्यासाठी व त्यातून सुटका करण्यासाठी तुम्ही कोणते मार्ग वापरले? उत्तर, मित्राने केलेल्या भावनिक गैरवर्तनाला तोंड देण्यासाठी व त्यातून सुटका करण्यासाठी पुढील मार्ग वापरले. भावनिक गैरवर्तन ही मित्राची वर्तन समस्या आहे हे निश्चित केले. भावनिक गैरवर्तन होत असताना उतावीळपणे उलट बोलणे, वाद घालणे व उतावीळपणे इतर प्रतिक्रिया देणे टाळले. पुस्तके वाचणे, बागकाम करणे, संगीत ऐकणे यात वेळ व्यतीत केला. महाविद्यालयातील समुपदेशकाची भेट घेऊन संबंधित समस्येविषयी समुपदेशन घेतले. अशा प्रकारे प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची 50 ते 60 शब्दात उत्तरे लिहा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. प्रश्न नववा, खाली दर्शविलेल्या परिस्थितीचे विश्लेषण करा. त्यामध्ये अ आहे, आपल्याला काय भावनिक अनुभव आले आहेत ते लिहा. त्या परिस्थितीला आपण कसे तोंड दिले ते स्पष्ट करा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, आशिषवर त्याचे बॉस रागवले. घरी आल्यावर त्याने रागातच आपल्या मुलाला चापट मारली. तुम्ही आशिषचे मित्र आहात व या रागाचे साथीदार आहात हे समजून आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर उत्तर, भावनिक अनुभव, आशिषविषयी काळजी वाटेल. परिस्थितीला तोंड देण्यासाठीचे मार्ग, आशिषला बॉसचा राग मुलावर न काढण्यास विनंती करू. त्याला काही काळ आराम करण्यास सांगू. दुसरा प्रश्न, तुमच्या मित्राला ताप आला तेव्हा त्याच्या अभ्यासाच्या नोट्स पूर्ण करण्यास तुम्ही त्याला मदत केली, परंतु बरा झाल्यावर त्याने तुम्हाला कोणताही प्रतिसाद दिला नाही किंवा कृतज्ञता दाखवली नाही. भावनिक अनुभव, मित्राच्या कृतीबद्दल आश्चर्य वाटले. परिस्थितीला तोंड देण्यासाठीचे मार्ग, मित्र असे का वागला याची कारणे शोधू. भविष्यात भावनिक गैरवर्तनास बळी पडणार नाही याची काळजी घेऊ. तिसरा प्रश्न, तुम्ही अनुष्काचे चांगले मित्र मैत्रीण आहात, परंतु तिने आयोजित केलेले नववर्ष स्वागताच्या पार्टीमध्ये तिने तुम्हाला बोलवले नाही. भावनिक अनुभव आहे, अनुष्काच्या कृतीबद्दल आश्चर्य वाटेल आणि परिस्थितीला तोंड देण्यासाठीचे मार्ग आहेत. अनुष्का असे का वागली याची कारणे शोधू. तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. भविष्यात भावनिक गैरवर्तनास बळी पडणार नाही याची काळजी घेऊ. चौथा प्रश्न, तुमचा वाढदिवस होता त्या दिवशी तुम्ही सकाळी झोपेतून उठल्याबरोबर पाहिले की तुमच्या आजूबाजूला सुंदर भेटवस्तूंचा गराडा पडलेला आहे. भावनिक अनुभव, या परिस्थितीत आनंद वाटेल. परिस्थितीला तोंड देण्यासाठीचे मार्ग, भेटवस्तू नेमक्या कोणी दिल्या आहेत याचा शोध घेऊ. संबंधिताचे आभार मानू. भावनिकदृष्ट्या ह्या व्यक्ती आपल्या वर्तनातून दुखावल्या जाणार नाहीत याविषयी काळजी घेऊ. पाचवा प्रश्न, तुमचा कॉलेजचा दिवस खूप धावपळीचा गेला तेव्हा तुम्ही थकून घरी आलात तेव्हा घराला कुलूप होते. तुम्ही तुमची चावी न्यायला विसरला होतात व पालकांनी ते कुठे गेले आहेत याविषयी कोणताही निरोप दिलेला नव्हता. भावनिक अनुभव, या परिस्थितीत आश्चर्य व भीती वाटेल. परिस्थितीला तोंड देण्यासाठीचे मार्ग, पालकांना दूरध्वनीद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न करू. पालक शेजाऱ्यांकडे काही निरोप ठेवून गेले आहेत का त्याविषयी चौकशी करू. शेजाऱ्यांना पिण्यासाठी पाणी देण्यास विनंती करू. शेवटचा प्रश्न, तुम्ही तुमच्या मैत्रिणीसाठी एक दिवशी सरप्राईज योजना केलेली आहे, परंतु ती म्हणाली की तिला रस नाही, तिला दुसरी कामे आहेत. भावनिक अनुभव, या परिस्थितीत दुःख व आश्चर्य वाटेल. परिस्थितीला तोंड देण्यासाठीचे मार्ग आहेत. मैत्रिणीला नाराजीचे कारण विचारू. मैत्रिणीला खरेच दुसरी कामे आहेत की नाही, ते असे वर्तन जाणूनबुजून करत आहे याचा शोध घेऊ. भविष्यात भावनिक गैरवर्तनास बळी पडणार नाही याची काळजी घेऊ.
अशा प्रकारे आपल्याला काय भावनिक अनुभव आले ते लिहिले आहेत. त्याचबरोबर त्या परिस्थितीला आपण कसे तोंड दिले ते स्पष्ट केले आहे. या परिस्थितीचे विश्लेषण अशा पद्धतीने करता येते. अशा प्रकारे वर्ग 12वी विषय मानसशास्त्र प्रकरण 5वे भावना. भावना या प्रकरणाचा अभ्यास आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर आणि व्यवस्थित केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित घटक चाचणी पेपर, सराव पेपर, प्रथम सत्र पेपर त्यांच्या उत्तरासहित व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच निबंध पत्र पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आहे.